संपूर्ण संक्षिप्त श्री गुरुचरित्र. ज्यांना संपूर्ण श्रीगुरुचरित्र पठण किंवा पारायण करणे शक्य होत नाही त्यांच्याचसाठी फक्त श्रवण करा, संपूर्ण पारायणाचे फळ प्राप्त होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अध्याय 2. श्री गणेशाय नमः. ओम द्राम dattatreyaय नमः. कुरवपुरी राहती श्री दत्त श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ अनेक लीला दावित लोकोद्धारा कारणे. ऐसे काही वर्षे जात मग म्हणती भक्तांप्रत आम्ही आता होऊ गुप्त येथून या अवधारा. होऊ येथून गुप्त जाऊनी राहू कर्दळी वनात काही काळ तप करीत राहू आम्ही तेथवरी. नंतर पुन्हा परत अवतार घेऊ महाराष्ट्रात नृसिंह सरस्वती नामे प्रख्यात होऊ आम्ही अवधारा. ऐसे सांगोनी भक्तांप्रत कृष्णा नदीत होती गुप्त श्रीशैल पर्वती प्रकटत महास्वामी अवधारा. काही काळ राहुनी तेथ कर्दळी वनी प्रवेशत समाधी लावणी बैसत काही वर्षे तेथवरी. समाधी ते विसर्जोनी अवतार घेती श्रीपादमुनी कारंजा ग्राम म्हणूनी महाराष्ट्रात अवधारा. तेथे अवतार घेत उपजदा ओम म्हणू लागत. लोक आश्चर्यचकित म्हणती दिव्य बालक हे न रडे न मागे काही बालक ओम म्हणय राहत. सदा हास्य करीत राही ओम ऐसे म्हणोनिया. दिवस रात्र ओम म्हणत ओम ध्वनी गृही गुंजत ओम प्रकटला म्हणत लोक विस्मये ते धवा. ऐसी जाती वर्षे सात बालक ओम राहे म्हणत परी न बोले काही चिंतित होती सर्वही. इतरे जन जे बोलत ते सर्व कळे बालकाप्रत परी प्रत्युत्तरी ओम म्हणत. आणिक काही बोलेना. अंती पुसती तयासी सांग तू केव्हा बोलसी. बालक खूण करुणी त्यासी सांगतसे ते अवधारा. खूण करुणी दावित मौजी बंधन करा म्हणत. उपनयन होता त्वरित बोलेन आपण म्हणत असे. ऐसे एकोणी माता पिता मौजी बंधन तत्वता करो म्हणती निश्चिता तयारी करो लागले. सुमुहूर्त पाहुणी उपनयन केले पहा मौजी बंधन. बालक वेद मंत्र म्हणून निज मौना ते सोडित असे. सर्वा आश्चर्य वाटत बालक पहा वर्षे सात वेद मंत्र म्हणू लागत. अवतार म्हणती दत्ताचा तव नृसिंह सरस्वती म्हणती सर्व लोकांप्रती आम्ही संन्यासी असोयती गृही न राहू निश्चये. ऐसे सांगोणी सर्वांप्रत निघाले स्वामी हिमालयात. तेथे तप आचरित लोकोद्धारा कारणे तेथून या पुन्हा परत तीर्थयात्रा करीत करीत औदुंबर स्थान जेथ तेथे येऊन राहिले. बिलवडी ग्रामासमीप औदुंबर स्थान प्रख्यात आज जाहले असत.
दत्तस्थान म्हणून या. 4 मास राहती तेथ, शक्ती ठेविती अमुप, पादुका तेथे स्थापित जगदोद्धारा कारणे. ते औदुंबर पादुका स्थान आज प्रख्यात दत्तस्थान. मनोकामना होती पूर्ण ऐसे तीर्थस्थान ते. उदर व्यथेने पीडित ब्राह्मणा करीती व्याधिमुक्त, मुढा विद्वान करीत ऐसा महिमा जयाचा. माधव विप्रासी ब्राह्मज्ञान देती स्वामी कृपा करेन. सायंदेवासी अभयदान श्री गुरु कृपे मिळत असे. भक्तांसी उपदेश देती, देह हा अनित्य म्हणती, धर्म करा म्हणून सांगती, मोक्ष मार्गा ते पावाया. सर्व येथे राहणार काही न येई बरोबर, सत्कर्म आणि सदाचार हेच जीवाचे सांगाती. सायंदेव दत्तभक्त कडगंची ग्रामी राहत, तयावरी कृपा बहुत केली पहा श्री गुरुने. श्री गुरु सायंदेवासी म्हणत, सदैव तुझ्या वंशात दत्त भक्ती राहे नांदत. प्रिय भक्त आमुचा तू सायंदेव महाभक्त. तयासी स्वामी सांगत, आम्ही तुमचे गावासमीप भविष्यकाळी वास करू. सायंदेवाचे वंशात महाभक्त जन्मा येत, नाम सरस्वती असत तया महाभक्ताचे. दत्तकृपा व्हावी प्राप्त म्हणून जाई अरण्यात, तेथे भेटती महासिद्ध शिष्य पहा श्री गुरुचे. सरस्वतीसी म्हणती सिद्ध, तू लिही श्री गुरुचरित्र. श्री गुरु कथा त्यासी सांगत, महासिद्ध ते अवधारा. श्री गुरूंच्या दिव्य कथा महासिद्धींनी लिहिल्या होत्या, घेऊनी हाती त्या ग्रंथा चरित्र लिखाण आरंभिले. सरस्वती नामे तो भक्त, पिता गंगाधर असत. सरस्वती गंगाधर नाम धारक, लिही चरित्र श्री गुरुचे. सायन देवासी आश्वासित, तव ग्रामासमीप गाणगापुरी राहू म्हणत. भविष्य काळा माझारी. सायन देवासी आश्वासून श्री गुरु करीती प्रयाण, औदुंबर स्थानी येऊन कृष्णा किनारी राहिले. तया औदुंबर स्थानात 4 मास राहती श्री दत्त. तेथून पुढे निघत लोकोद्धार करावया. तेथून पुढे निघती नृसिंहवाडी स्थानी जाती, 12 वर्षे तेथे राहती, तप करीती ते देखा. श्री gurucharitra संक्षिप्त दत्तलीला येथे पाहत श्री नृसिंह सरस्वती स्वामी समर्थ औदुंबर राहिले. अध्याय दुसरा समाप्त. संक्षिप्त श्री गुरुचरित्रातील संपूर्ण 7 अध्याय श्रवण करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.